नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मी चाललो आहे आता रानभाजी आणायला खाली जंगलामध्ये. आई गेले पुढे. तेरी, takala आणि bhargichibhaji अशा तीन भाज्या आणायच्या आहेत रानातून. तर त्यांचा फायदा पण खूप चांगल्या प्रकारे होतो आपल्याला. म्हणजे आरोग्यदायी भाज्या असतात त्या, खायला पौष्टिक. चला बघूया भेटतायत का व्यवस्थित. बघा, आई पुढे टाकल्याची भाजी काढते, takala आणि तेरी. bhargichibhaji आणायला रानात जावं लागेल. बघा, ही तेरीची भाजी, तिला तेरीची भाजी बोलतात. मोठी मोठी पानं आहेत ती तेरीची भाजी आणि छोटी पानं आहेत ही takala. ते हे दोन प्रकारच्या भाज्या आपल्याला इथे जवळच भेटतील. ते बघा, आईने खाली जमवायला सुरुवात पण केली आहे. मी पण आता मदत करतो आईला भाजी जमवायला. सूर्य आणलेस?
तो कापदा ते सोब्याच्या घराचे बघू म्हणून.
हा टाकल्याची भाजी आहे, खाली तेरी आहे. तर आधी आपण takala काढून घेऊया. बघा, आई जमवते. आईची तब्येत खराब आहे तरी पण भाजी जमवायला. आपल्या कोकणात आपल्याला अनेक प्रकारच्या भाज्या भेटतात आणि ह्या सर्व भाज्या आरोग्यदायी आहेत. ह्याच्यातून आपल्याला भरपूर फायदा होत असतो. पूर्वीच्या काळापासून अनेक रानभाज्या आवडीने शिजवल्या जातात कोकणामध्ये. पूर्वी पावसाळ्याचे दिवस कोकणातील माणसासाठी अतिशय कसोटीचे दिवस असायचे. अशा प परिस्थितीतून अगदी मुबलक व फुकट मिळणाऱ्या रानभाज्या शिजवून लोक आवडीने खात असायचे. या सर्व रानभाज्या औषधी गुणांनी युक्त असल्याने येथील लोकांचे आरोग्य चांगले आणि सुदृढ राहायचे आणि खूप वर्ष आयुष्य जगायचे. आत्ताची लोकं बघता तुम्ही, खूप लोकं रानभाज्या खात नाहीत.
कोकणात दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला अशा अनेक भाज्या उगवत असतात. कोणत्याही लागवडीशिवाय, रासायनिक खतांशिवाय, कीटकांशिवाय अशा नैसर्गिकरित्या ही भाजी आपल्याला कोकणात बघायला भेटते, उगवत असते दरवर्षी. आणि ह्या भाज्यांचा कोणताही त्रास होत नाही. या सर्व भाज्या आरोग्यदायी आहेत आणि सुरक्षित आहेत. याचा फायदा आपल्या शरीरासाठी खूप होतो. टाकल्याची भाजी आपल्याला कोकणात कुठेही भेटते. म्हणजे पावसाच्या सुरुवातीला ही भाजी उगवायला सुरुवात होते आणि ह्या भाजीची हाईट म्हणजे जास्त नसते, वीतभर अशी असते, जास्त वाढत नाही आणि खाण्यासाठी पण ही योग्य असते. रस्ते किंवा पायवाट अशा मोकळ्या मैदानावर ही भाजी उगवत असते. आपल्याला जंगलात पण कुठेही पण ही भाजी आपल्याला बघायला भेटेल. साधारण घंटेच्या आकाराने पाने असलेला takala खाण्यास योग्य असतो. टाकल्याची रोपे कोवळी असताना त्याची भाजी चविष्ट लागते. पावसाळ्यानंतर दोन महिन्यानंतर ही भाजी खाण्यास योग्य असते. टाकल्याच्या भाजीचे रोपटे साधारण एक मीटर एवढेच वाढते. पावसाच्या अखेरीस टाकल्याची पानं ही पिवळी पडायला लागतात, मग ती खाण्यासारखे नसतात. मग त्याला शेंगा यायला सुरुवात होते. अशी भाजी खायची टाळावी, कारण की ती भाजी खाण्यास योग्य नसते. आता आपण बघूया तेरीची भाजी. तेरीची भाजी ही तेरीच्या भाजीचं फप फतफतं केलं जातं. पावसाळ्यात आवडीने खाल्ली जाणारी लोकप्रिय भाजी म्हणजे तेरी आहे. कोकणात सर्वत्र सहजपणे उपलब्ध होणारी भाजी आहे. या भाजीसाठी जंगल तोडावे लागत नाही. घराजवळच्या हा बाजूलाच जागेत आपल्याला ही भाजी बघायला भेटते. देठ व पान खोडून मोकळे केल्यावरती देठाची पातळ असं पातळसारखी जी दांडी असते ती घ्यायची. अळूपासून पातळ भाजी केली जाते. फतफते अशी त्या भाजीचा प्रकार असतो. अळूच्या भाजीत थोडीशी खाज असते, ती खाज काढण्यासाठी म्हणजे क थोडासा खाजेरी भाग असतो, तो काढण्यासाठी भाजी शिजवताना भाजीत कोकम किंवा चिंच टाकल्यास ही खाज निघून जाते. अळूची पातळ भाजी ही खूप रुचकर व चविष्ट लागते. पातळ भाजीत शेंगदाणे, पावटा, चवळी, चणे किंवा फणसाच्या आटल्या टाकल्या तर भाजी एकदम चविष्ट होते. पूर्वी कोकणात गरिबीचे प्रमाण जास्त प्रमाणात होते. पावसाळ्यात अशा अळूच्या पानांच्या गाठी उकडून त्यात पोटभर खात असत आणि अशा भाज्या खूप प्रमाणात पहिले लोक खात असायचे.
अशामध्ये अळूची पण पानं असतात, सेम अशीच पानं असतात तीसुद्धा, पण त्याच्यापासून अळूवड्या बनवल्या जातात, त्या पण एकदम रुचकर आणि स्वादिष्ट लागतात. मात्र ती पानं जंगलात वगैरे अशी आपल्याला बघायला नाही भेटतात. आपल्या घराच्या आजूबाजूला परिसर असतो तिथे त्या झाडाची कांदे लावले जातात आणि ते तीसुद्धा दरवर्षी पावसाळा आला की त्यांचे ते वरती येत असतात. जशी ही तेरीची पानं वरती येतात पावसाळा आला की, तसेच ते सुद्धा वरती येतात. जर किंवा त्यांना पाणी भेटला ते तरी वर्षाच्या बारा महिने ते तिथे म्हणजे रोप असतात त्यांचे, आपल्याला बघायला भेटतात. कोकणामध्ये कुठे गेलात तर घराच्या आजूबाजूला परिसर असेल तर तुम्हाला ती अळूची पानं बघायला भेटतील. ही आहेत ती तेरीची पानं, त्याची भाजी बनवली जाते, फतफते बोलतात, त्याच्यामध्ये सुद्धा ती चविष्ट लागते. तेरीची भाजीसुद्धा पावसाळ्यात दोन ते तीन महिने खाण्यासाठी योग्य असते. पावसाळ्यानंतर ह्या अळूच्या देठ हा आकर्षक फूल येतो, मग ते फूल आल्याच्यानंतर ते खाण्यायोग्य नसतं, ते खाणं टाळावं. आता कोवळी आहेत तर त्यांची भाजीसुद्धा एकदम रुचकर लागते. खूप पानं जमा केलेत आपण. हे बघा, इथे आई घेऊन बसले. एका साईडला गमेल्यामध्ये टाकल्याची भाजी आणि इकडे तेरीची भाजी. खूप भाजी भेटली. आता ही भाजी घेऊन जाऊयात आपण घरी. अजून थोडीफार भेटते का बघूया. अजून थोडीफार लागेल, कारण की तेरीची भाजी थोडी कमी वाटते, takala खूप होईल, तर थोडी अजून काढून घेऊयात. इकडे आजी अजून भाजी काढते, मी तोपर्यंत केळीचं पान घेऊन येतो तेरीची भाजी गुंडाळायला. अजून आपल्याला bhargichibhaji, म्हणजे ह्या दोन भाज्या झाल्या, अजून bhargichibhaji हा एक भाजीचाच प्रकार आहे आणि तो आपल्याला इकडे घराजवळ वगैरे बघायला नाही भेटणार, तो आपल्याला जंगलामध्ये बघायला भेटेल, कारण की घराजवळ ती रुजत नाही भाजी. तर त्यासाठी थोडं रानात जावं लागेल. हे आधी मी घरी ठेवून येतो, त्यानंतर बघूया आपल्याला रानात भाजी भेटते का. तर आता चाललो आहे भाजी घेऊन घरी. आई पुढे केळीचं पान घेऊन चालले, कारण की ही सर्व भाजी घेऊन जायचं आहे मला मुंबईला.
ही सर्व भाजी आता घरी घेऊन जाऊयात, नंतर जाऊयात जंगलामध्ये. जंगलामध्ये बघूयात आपल्याला bhargichibhaji भेटते का म्हणून. तीसुद्धा खायला रुचकर आणि चविष्ट असते, पण ती घराजवळ जास्त आढळत नाही आपल्याला, मग बघायला नाही भेटत. शक्यतो जंगलामध्ये झुडूप वगैरे असेल त्याच्या बाजूला ही भाजी आपल्याला बघायला भेटते. आपण आलो आहे आता आपल्या घरी आणि भाजी ठेवून देऊयात. तोपर्यंत आई भाजी साफ करून केळीच्या पानामध्ये गुंडाळून ठेवेल. मी थोडं रानामध्ये जाऊन bhargichibhaji भेटते का बघून येतो. हे बघा, एवढी सर्व तेरीची भाजी भेटले, म्हणजे आलूची भाजी, आणि थोडीफार आपण टाकल्याची भाजी घेऊन आलो आहे. हे तेरीची भाजी आणि खाली गमेल्यामध्ये टाकल्याची भाजी. आता आई केळीचं पान काढते आणि ती गुंडाळून ठेवेल, मग सर्व भाजी व्यवस्थित, म्हणजे खराब नाही होणार.
बारीक करून ही नको करतो.
आईला पाणी दिलं प्यायला आणि मी पिशवी घेऊन निघालो भारगीची भाजी शोधायला.
काठी नाही ना तो
तर चला बघूया आता bhargichibhaji आपल्याला जंगलामध्ये भेटते का म्हणून.
तो कपडे धुवून काढले बघ.
ही भाजी आहे तिला
बघा, ही अशा प्रकारे असते bhargichibhaji. हिला फुलं आलेत, पण ही साईडला दिसते कोवळी भाजी, ती आपल्याला काढायची आहे.
कोणती,
तर तसं आपण जमा करूयात. कोकणात पावसाळ्यात सर्वत्र आढळणारी ही भाजी आहे. आपल्याला कुठे पण जंगलामध्ये bhargichibhaji भेटून जाईल. भारगीच्या भाजीचे हे झुडूप हे दोन ते तीन मीटर एवढंच उंची असते. पावसाळ्याच्या सुरुवातीला ही भाजी आपल्याला जास्त कोवळी भाजी आढळून येते. या भाजीला पावसाळ्याच्या सुरुवातीलाच नवीन तुरे फुटत असतात. लांबट गोलाकार कुड्याच्या कडा असलेल्या पान
ह्या भाजीला बोलतात bhargichibhaji. ही रानामध्ये भेटते, घराजवळ शक्यतो नाही भेटत, जंगलामध्ये भेटते.
एकदम शोधून सापडते ही भाजी. नॉर्मली सर्वीकडेच नाही सापडत.
थोडी जून झाली, जेव्हा पाऊस पडतो तर पंधरा एक दिवसांनी ही भाजी एकदम कोवळी असते आणि खायला पण चविष्ट असते.
आणि ही भाजी आपल्याला गोळा करण्यासाठी जंगलात फिरावे लागते.
बघूया भेटते का आपल्याला.
इकडे कुठे
अशा एकाच झाडावरती आपल्याला मुबलक अशी भाजी म्हणजे जास्त भाजी मिळत नाही. पावसाळ्याच्या सुरुवातीस फुटलेली कोवळ्या पानाची तुरे खाण्यासाठी योग्य असतात, कारण जून भाजी चविष्ट लागणार नाही.
बघा, एवढी भाजी भेटली आपल्याला. अजून शोधूया इकडे कुठे भेटते का. समोरच गाव आहे आपलं.
जी कोवळे आलेले असते तीच भाजी आपल्याला खायला चविष्ट लागते.
इकडे भाजी रानात फिरल्याशिवाय भेटत नाही.
हे बघा, सर्वीकडे आपल्याला बघायला नाही भेटणार, मेन मेन ठिकाणीच आपल्याला अशी भाजी बघायला भेटेल.
चला इथून वरती जाऊया, ते बघूया भेटते का.
भारगीच्या भाजीत चणा डाळ वापरून ही पालेभाजी अधिक चविष्ट केली जाते. पावसाळ्यात एखादा भारगीच्या झुडपाला कोवळी पाने आल्यावर पुढचे दोन तीन महिने असे वरचेवर फुटणारे कोवळ्या पाण्याचे तुरे कोडून आपण bhargichibhaji खाऊ शकतो. भारगीच्या भाजीला खूप छान सुवास येतो. bhargichibhaji शिजवल्यावर केवळ वासानेच ओळखणारे अनेकजण आहेत. bhargichibhaji खायला चवदार आहेच, शिवाय औषधी गुणधर्म पण ह्या भाजीमध्ये जास्त आहेत. bhargichibhaji वात विकारावर खूप गुणकारी आहे. भाद्रपदात या भारगीला गर्द जांभळ्यावर प पांढऱ्या रंगाची फुले वरती येतात. भारगीच्या भाजीला जे वरती फुलं येतात त्या फुलांची सुद्धा भाजी एकदम रुचकर आणि चविष्ट लागते. भारगीच्या भाजीची पानं ही जेव्हा दिवाळी येते त्या टायमाला भारगीच्या भाजीची पानं ही गळून पडतात, कारण की त्यांचा कालावधी संपून जातो. पुढील पावसाळ्यापर्यंत मग भारगीची केवळ टाकल्याच जिवंत राहतात. मात्र पावसाळ्याच्या सुरुवातीलाच ही bhargichibhaji परत हिरवीगार होते आणि तिला कोवळे तुरे येतात तेव्हा ती भाजी पुन्हा खायला योग्य असते. हे बघा, अशा प्रकारचं झुडूप असतं आणि वरती कोवळे कोवळे तुरे आलेले असतात. हे बघ, लगेच भाजी वेग वेगळ्या प्रकारचीच भाजी आहे, लगेच आपल्याला दिसण्यात येते जंगलामध्ये फिरलो की. ह्या भाजीची ओळख असेल तर आपली नजर लगेच ह्या भाजीवरती पडून जाते. हे बघा, वरती काही ठिकाणी तुरे पण आलेत भाजीला. आपल्याला एक पिशवी भेटले भरून. भाजीची सोय झालेली आहे. मी फुलांची पण ज्या फुलं आले ती सुद्धा भाजी मी घेतली. हे बघा, अजून बघूया पुढे भेटते का आपल्याला, नाहीतर आपण पुढे घरी निघूया, कारण की भाजीची सोय झालेली आहे. खूप भाजी भेटली आपल्याला.
हे आमचं पोहायचं ढव आहे गोविंदाचं. आमचा गोविंदा इथे विसर्जन करतो, पूजा असेल ते. हे बघा, ही नदी आहे. मागे व्हिडिओ बघितला असेल तुम्ही पुराचा, तर ह्या नदीलाच पूर येतो. आणि काय तीच भाजी आहे का? ही कसली भाजी आहे?
ही नाही भाजी, ही काहीतरी दुसरंच आहे, ती भाजी नाही आहे. चला बस झाली आपल्याला एवढे भाजी भेटले तर. आणि घरी पण आपण तेरी आणि टाकल्याची भाजी काढलेली आहे, तर तीन भाज्या झालेल्या आहेत. ही सेम भाजी दिसते पण ती भाजी नाही आहे, ही कोणतं तरी दुसरंच आहे. तर आपल्याला भाजी भेटलेली आहे खूप सारी आणि घरी पण आपण काढलेली आहे भाजी तेरीची आणि takala. तर आता पॅकिंग करून घेऊयात मुंबईला जायला. हे बघा एवढी भाजी भेटून मस्त मजा आली. थोडं जंगलात शिरावं लागलं. हे बघा इकडे पण टाकल्याची भाजी आहे, कोवळी कोवळीच आहे. लागले तर पुन्हा इकडून घेऊन जायला पाहिजे. इकडे पूर्ण आमचं गाव आहे आणि पूर्ण शेती होती इकडे पहिले, आता पूर्ण ओसाड खलाटी झाली आहे. हे बघा एवढे भेटले भाजी मित्रांनो. आणि घरी पण टाकलाची आणि तेरीची भाजी काढलेली आहे आणि ही एवढी भाजी म्हणजे तीन भाज्या झालेल्या आहेत आपल्या. आता जाऊन पॅकिंग करूया भाज्यांची. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण गावच्या भाज्या खा आणि तंदुरुस्त राहा, कारण की पौष्टिक असतात शरीरासाठी, विटॅमिनवाल्या भाज्या असतात. चला भेटूया लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.